नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आमचा गहू काढायचा आहे बा.
हो कुठे गेले
आम्ही आज सकाळची ऊन ना दुसरा काय माहित, बरेच दुपार झाली होती आम्हाला.
म्हणलं थोडं पुढे घ्यावं लागेल बरं.
पेंड्या बिंड्या सगळ्या गोळा करून ठेवल्या.
ते गहू पडायचं नेमकं वर वरमीवर आलं.
हे पा हे पा सगळं हे गोळा केलंय आम्ही, सगळं पेंड्या बिंड्या गोळा करून घेतलंय.
का माग घ्या थोडं
मशीन आलेलं आहे आता, मशीन मधून गहू काढायचा आहे. खाली कागद बिगद आथरून घेतलेला आहे. हे पा, हे मशीन आहे, हे आमचे मशीन वाले.
वाटलं थोडी राग थोडं हलवलं तरी जमत. ही वर माहित आहे बा.
हा नेमकं वरम्यावर आलं, टोकर ठेवायचं. मागं घ्या नाही तर थोडा मशीन माग घ्या ना थोडं. हॅलो, माग घेतलं तरी जमन ना. बरं झालं पाहिलं तुम्ही,
थांब टोकर ठेवून पाहतो.
कागदानी लक्षात नाही आलं का बरं?
जमन जमन काय अडचण नाही एवढी.
नाही ना, पण नाही जाईन खाली.
ओ टोकर ठेवी द्या, गुण लावी द्या.
टोकर ठेवी त्या गुणी कशी लावायची
नाही आहे ना गुण लावायला.
पुढे?
माणूस लागेल एक माग माणूस ठोकऱ्या उचलायला माणूस लागेल ना.
हा
हा माणूस लागेल ना, पाहू ना आता येईल तरी ना कोणतरी. काय हो ड्रम नेमकं?
हो मोजायला
हो हा का, किती पाहिल्याच आहे?
गहू मोजायला आहे ते एक पोत्याचा.
एक पोत्यावर आहे का?
ज्याला वाटलं त्यानं मोजून घ्यायचा.
<laughs> हा
लय नको.
मग काय
बरोबर आहे.
लोक लय वांब्या घे इकडे.
आधी वांब्या काढून घेऊ. आमच्या आत्यांचा गहू जो आहे तो आम्ही हार्वेस्टर त्यांनी काढून घेतलेला होता. मग त्यांनी वावरात ज्या वांब्या पडल्या होत्या, किती गुंठ्या तेवढ्या वांब्या निघल्या हो?
अरे तुला मोकार दोन जोडणी
बिघ्याला थोडं जास्त
बिग्याला वर होतं वावर, त्याच्यामध्ये हवा तीन गोण्या निघल्या. मग त्यांना म्हणलं आधी तुमच्या वांब्या मशीन मध्ये टाकून घ्या, नाही तर आमच्या गावात मिक्स होऊन जाते.
काय पण
<laughs> मग काय भुसा आम्हाला बरं का त्याचं.
एक दोन घेऊन जायचं मग काय.
<laughs> नाही बाई, तुमच्या तीन गोण्या वांब्याचं काय एक गोणी भूस होणार आहे का? नाही बाई, भूस बीस काय नाही, नाही तर गहू बी ठेवून घेईन. गहू पण किती होते आपण आता यांना देऊ देऊ गोळा केल्या उन्हात आणत मानांदाना वांब्या. हे हार्वेस्टर आहेत नवीन आलेले, ते त्यांनी वांब्या गळा त्या भूस निघत, पण मग वांब्या गळा त्या भुसाचं हार्वेस्टर होतं त्यांचं. काय म्हणलं नको बाई, आपला आपला सुगूनच घेऊ. मग आम्ही सुगून घेतला.
तू किती गाव लोक गहू तू किती चांगले गहू लोक.
आताच्या आता हार्वेस्टरचं आलंय डायरेक्ट भुशाचं, भुशाचं हार्वेस्टर आलंय ना आता,
कायच भुशाचं चाळीस टक्के गव्हाचा भुसा निघतोय फक्त. आणि म्हणजे किती तीस टक्के वरून संगीत आणि तीस टक्के काढ्याच पीक येतंय बाजूला.
वरूनच सुंग येतंय ते. <laughs> आणि कवड्या होत्या खड्या होत्या ते वेगळेच, एखाद्या वर प्यायला लागलं म्हणजे झालं,
खड्याचं काही नाही, खडे याच्यातही होत्या हे ना सा, सारे हे काढेली.
उपटून उपटून घेतील
पहिले भुसाची गरज राहत नव्हती ना, तर भुस काय करायचं माणूस याला ते हे करायची काय कापायची.
कापायचे. हवा दाबू दाबू भरले इथं बॉम्ब्या. बॉम्ब्या जाते ना आतमध्ये त्या,
मग
कुठं काही
नाही तर मशीन चालू झालं येऊ द्या खाली.
चला भाऊ माग वा आता. टोकर ठेवली का?
हा हा पाय बरं टप ठेवू नाही.
टपच ठेवा म्हणजे बदलायचं टेन्शन नाही राहायचं.
जाऊ दे रे.
झालं भाऊ मशीन चालू.
एवढं काय सत्तर वांबे.
पाहू ना आता वांब्याचे किती निघात्या. लागलं चालू. पहिलं भुसाच बाहेर आला ते आलं बाहेर. एक टोकर भर गहू झाले आता वांब्याचे. चला आता आमच्या गावाला झाली सुरुवात. घेतो रप्पा रप्पा.
पाहिली एक पाहिली.
वांब्या काढून झाल्या झाल्या मशीनवाल्याने केलं ना भाऊ मशीन चालू. हे रपा रपा पेंड्या द्यायच्या होत्या, पण नेमकं काय झालं, मशीन आलं ना आमचे नाना गेले ना भाऊ गावामध्ये चक्कर मारायला, नेमकं त्याच टायमाला मशीन आलं. आता काय करायचं? मग काय जाऊबाईंना आवाज दिला, जाऊबाई येते का हो? जाऊबाई लगेच तयार. जाऊबाई बाय तशा लय भारी बरं का, आवाज दिला का लगेच येत असत्या माझ्या मदतीला. मग काय जाऊबाई म्हणे पूजा तू काही टेन्शन घेऊ नको, आम्ही दोघी नंद भाऊजाई पटापटा देतो पेंड्या, तू रपा रपा टोकऱ्या उचल आणि गोण्यांमध्ये भर. मग काय मला तर भारीच झालं. मग मी पटापटा टोकऱ्या उचलल्या आणि गव्हाच्या गोण्यांमध्ये भरल्या. म्हणलं यांचं काय चालू आहे नेमकं, मशीन कसं काम करतंय पावा तरी. हे बाबो हे तर रपा रपा पेंड्या टाकीत मशीन तर गिळीत आहे ना भो रपा रपा पेंड्या. अरे बाबो लय जबरन मशीन आहे. चला भाऊ मै टोकर भरली असून तिकडं जायचे गहू टोकरीच्या खाली, तर माणसं बसतील माझ्या नावाने बॉम्बा बोंब करीत. तेवढ्यात आले ना भाऊ आमचे सासरे, म्हणजे आमचे नाना बरं का. मग काय नाना म्हणले अय भाऊ खाली उतर तुम्ही चढवतो वर. तृप्तीचे पप्पा म्हणले नको नको आता तुम्ही जा म्हणे तिकडं गोण्या भरायला, मी इथं पटापटा पेंड्या टाकीतो, कशाला वर चढ करत्या. मग काय तृप्तीच्या पप्पांना बायांनी रपा रपा पेंड्या दिल्या. मी तर पाहताच उभा राहिले, अशा जोरा जोरात पळत होत्या नंद भाऊजाया दोघी बी. मी तर डायरेक्ट हँगच झाले पाहून. म्हणलं चला भाऊ यांच्याकडे पाहता पाहता आपली टोकर जायची खाली भरून, गहू जर खाली गेले तर बाया म्हणत्यान बसली आम्हाला बघत. ये बाबू यांनी एका मिनिटामध्ये केला ना अख्खा गंज खाली. मंडळी एवढी डेंजर बाया पाहिले कधी तुम्ही कामं करताना. चला गोण्या बी भरत आल्या, मशीनचा आवरत आलंय आता. पटापटा बायांनी अशा पेंड्या दिल्या, मी तर पाहतच राहिले भाऊ. पाहता पाहता सगळा गहू झाला भाऊ मशीन मधून काढून. नेमकं खाली लय वांब्या सांडल्या. मग काय केलं आमच्या वैशुताईनी माझ्या नणंदबाईंनी सगळ्या भरल्या त्या वांब्या खाली सांडलेल्या टोकऱ्यांमध्ये भरू भरू वरती ठेवल्या. आमचे नाना लगेच म्हणले ए चला मागं वा आता मी चढवतो वरती मशीन वरती, माय राहिले मशीन मध्ये टाकायचं आता काय मग एवढी इच्छा पुरी करा. बरं भाऊ म्हणलं नाना चढा गाड्यावरती आता, नाही तर तुमची इच्छा अजून राहायची गहू माय बिना निघला म्हणून. मग काय नाना आमचे चढले वरती आणि हे रपा रपा टाकू राहिले त्याच्यामध्ये. हे बघा कसं मशीन काम करतंय, बंग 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 झाला एकदाचा गहू काढून. मग आम्ही काय केलं, जेवढ्या गोण्या भरल्या होत्या का लयच फुल भरल्या होत्या, घरी नाही आता येणार नाही म्हणलं आता. मग तृप्तीच्या पप्पांना म्हणलं इकडे यावं चला गोणी धरा, मी रपा रपा त्याच्यामध्ये टोकऱ्या होती ते. मग काय सगळ्या याच्यातून एक दोन एक दोन टोकऱ्या काढल्या आणि आम्ही शेवटची गोणी भरवली. आमचा यो यो प्रयोग चालूच होता. तेवढ्यात आले ना भाऊ आमचे मोठे भाऊजी, म्हणजेच आमचे गावातले भाऊजी बरं का. ते म्हणले गहू किती झाला रे, कसा झाला रे, अरे वा वा लयच भारी गहू झाला. मग काय आमच्या सगळ्यांच्या गप्पा रंगल्या आणि तेवढ्या गप्पांमध्ये आमचा गहू जो आहे तो सगळा या ह्या गोणीतून त्या गोणीमध्ये भरून झाला. गोण्या सगळ्या तोंड बांधली आणि गाडीवर टाकल्या आणि न्यायला डायरेक्ट घरी.
मंडळी म्हणलं आता काल गहू काढून झालाय, सकाळी सकाळी लवकर पांगून दिला म्हणजे कसं ऊन लवकर पडत आणि चांगलं ऊन बसत. मला हाय माणसं काम करू लागायला शाळेत जायच्या आधी गहू बिहू पांगून घ्यावा.
एक वाजता आता स्कूल एक वाजता आहे ना.
हळूच खाली नाही गेले पाहिजे, गंज नाही राहायला पाहिजे बरं का, सपाट पांगवायचे.
असे का?
हा असे हे बघ नी बघ हाताने पांगा बघ, कागद झाकला पाहिजे, गंज गंज नाही दिसला पाहिजे. हे बघ इथं बघ केवढा गंज राहिलाय तो पुढं,
आधीच जाते.
असा पांगाव सगळा.
असं का?
हा.